नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. तुम्हाला जर का बँकेमध्ये जॉब करायचा असेल तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. कायमस्वरूपी नोकरी असणार आहे, तर नक्कीच या ठिकाणी तुम्ही अप्लाय करा. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, दी जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड यांच्या अंतर्गत मित्रांनो दोनशे वीस पदांसाठी लिपिक ह्या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. मित्रांनो, एकोणावीस दहा दोन हजार पंचवीस पासून ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत, म्हणजे आजपासूनच हे ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस आहे. त्याआधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पदाचे नाव दिलेलं आहे कारकून सपोर्ट स्टाफ, म्हणजे एकूणच लिपिकचं हे पद आहे. दोनशे वीस जागा आहेत मित्रांनो, जागा देखील खूप चांगल्या आहेत. वयाची मर्यादा बघू शकता तुम्ही, किमान एकवीस वर्ष व कमाल पस्तीस वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा सांगितलेली आहे. शैक्षणिक पात्रता या ठिकाणी तुम्ही बघू शकता, उमेदवार हा मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान पन्नास टक्के मार्कांनी उत्तीर्ण झालेला कोणत्याही शाखेचा पदवीधर या ठिकाणी अप्लाय करू शकतो, अथवा पदव्युत्तर पदवी जर असेल तुमच्याकडे तरी सुद्धा अप्लाय करू शकता तुम्ही. M S C I T किंवा शासन मान्य संस्थेतून संगणकातील सर्टिफिकेट कोर्स उत्तीर्ण झालेला असणे आवश्यक असणार आहे. कोणत्याही शाखेतून बी ई उत्तीर्ण उमेदवार तसेच बी एस सी संगणक व कृषी पदवीधारक उमेदवारांसाठी सदरची अट शिथिल राहील असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. निवड पद्धती कशा प्रकारे असणार आहे, त्यासोबतच परीक्षेचं स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे, तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही ऑनलाईन परीक्षा घेतली जाणार आहे. नव्वद गुणांची ही ऑनलाईन परीक्षा असणार आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न विचारले जाणार आहेत, ज्यामध्ये reasoning, English language, general awareness with special reference to banking बद्दलची माहिती तुम्हाला विचारली जाणार आहे. Computer knowledge, quantitative aptitude test या ठिकाणी विचारले जाणार आहे. मुलाखत घेतली जाणार आहे, ज्यामध्ये लेखी परीक्षेत उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवारांना बँक धोरणानुसार भरायची पदसंख्येच्या प्रमाणात लेखी परीक्षेचे गुणानुक्रमे दहा गुणांसाठी मुलाखतीस या ठिकाणी बोलवले जाईल. त्यानंतर प्रोबेशन पिरियडमध्ये तुम्हाला सॅलरी किती दिली जाणार आहे. प्रोबेशन पिरियड एक वर्षाचा असणार आहे, त्यामध्ये तुम्हाला तेरा हजार रुपये दरमहा या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. एक वर्षानंतर सॅलरी ही तुमची साहजिक या ठिकाणी वाढणार आहे. या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने मित्रांनो तुम्हाला अर्ज करायचा आहे. ही यांची ऑफिशियल साईट या ठिकाणी दिलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची PDF आणि अप्लाय लिंक सुद्धा दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आधी सविस्तर माहिती वाचून घ्या, त्यानंतरच या ठिकाणी अप्लाय करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.